दिव्यांग बांधवांसाठी सुवर्णसंधी. गुरुवार दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा येवला विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून तसेच सामाजिक न्याय विभाग, भारत सरकार आणि power finance corporation limited company यांच्या संयुक्त सहकार्यातून दिव्यांग बांधवांसाठी मोटर चलित तीन चाकी सायकलचं मोफत वाटप करण्यासाठी तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये पात्र लाभार्थ्यांनी आपली खालील कागदपत्रांसह उपजिल्हा रुग्णालय येवला येथे सकाळी ठीक 10 वाजता उपस्थित राहायचं आहे. योजनेसाठी लागणारी कागदपत्रे खालीलप्रमाणे: 1,50,000 आतील उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड, दोन passport size photo, ration card, दिव्यांग प्रमाणपत्र व UDID card. शिबिराचं ठिकाण उपजिल्हा रुग्णालय येवला. वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 5. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष खैरनार, येवला, 9421600820.
येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या प्रयत्नातून दिव्यांगांची तपासणी येवला उपजिल्हा रुग्णालय येथे 30 तारखेला सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तपासणी करण्यात येणार आहे. तसेच सामाजिक न्याय, भारत सरकार, पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या प्रयत्नातून दिव्यांगांची तपासणी केल्यानंतर त्यांना थोड्याच दिवसामध्ये सायकलचं सुद्धा त्या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे.